नमस्कार, SBNEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी पत्रकार संजय पाटील. आज आपल्याला अ, एक ग्राहक आपल्या ऑफिसला आले होते, ते आमच्या परिचयाचे आहेत आणि त्यांच्याबरोबर एक मोठी फसवणूक झालेली आहे. आपण नेहमीच आपल्या मोबाईलच्या माध्यमातून जे ॲप्लिकेशन असतं त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण अनेक वस्तू मागवत असतो. ते ॲप्लिकेशन आपण डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी जे फोटो असतात त्या फोटो बघून आपण अ, अशा काही वस्तू आपण मागवत असतो. अशीच वस्तू म्हणजेच कपडे अ, अ, यांनी खरेदी केले होते आणि हे कपडे खरेदी करत असताना त्यांनी जे सिलेक्शन केलं होतं ते सिलेक्शन केलेले कपडे न येता जुने कपडे या पार्सलमधून त्यांना आढळून आलेले आहेत. याचे पैसे सुद्धा अ, जे कोणी डिलिव्हरी बॉय असतात त्यांनी घेतल्यानंतर हे ज्यावेळी घरी नेऊन पार्सल उघडलं त्यावेळी अशा पद्धतीनं फार मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली असं त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आज आपण पाहू शकतो की त्यांनी मागवलेल्या ज्या पॅन्टी आहेत त्या पॅन्टी ह्या पूर्णपणे जुन्या आहेत. ही पॅन्ट आहे, हे बघा, ह्याचं सील पण अजून निघालेलं नाहीये आणि ह्याला बटन नाहीये, चेन नाहीये. अशा पद्धतीने ही सुद्धा ही जुनीच पॅन्ट आहे, पूर्णपणे कलर गेलेली आहे, फाटलेली पॅन्ट आहे आणि अशा पद्धतीने ही पॅन्ट त्या कुरिअरच्या माध्यमातून आलेली आहे. हे कुरिअर ज्यावेळी आपण उघडलं त्यावेळी अशा पद्धतीनं अ, मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे त्यांची आणि त्यांनी पैसे तर पे केलेले आहे. तर अशा पद्धतीने ह्यांना जो अनुभव आलेला आहे या अनुभव आपल्याला येईल यासाठी आपण अ, प्रत्यक्ष दुकानात जाऊनच खरेदी करावी. ऑनलाईन कपडे खरेदी करत असताना आपली अशी फसवणूक शकते. आपल्याकडे ते आलेले आहेत ग्राहक आणि त्यांचे आपण या ठिकाणी अ, त्यांचं मत आपण जाणून घेऊया.
सत श्री अकाल, जय महाराष्ट्र, अस्सलाम वालेकुम. मैंने अभी बीच में थोड़े दिन पहले फेसबुक पे ऑनलाइन पैंटें मंगवाई हैं जो मुझे अच्छी भी लगी और रेट भी अच्छा लगा. और वो पैंटें मेरे घर में डिलीवरी होने के बाद जब मैंने उनको खोला तो दोनों की दोनों पैंटें जूनी निकली, फटी हुई निकली हैं, पुरानी निकली है. और मेरा कहना पूरे भारत के लोगों से यही है कि फेसबुक के ऊपर जितने भी ऑनलाइन साइट्स हैं, किसी भी साइट पे जाके आप भी आप कुछ लालच करके कि भाई ये सस्ती मिल रही है या अच्छी मिल रही है, बिल्कुल मत कीजिए. मैं आप जो आप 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 सब लोगों से हाथ जोड़ के विनती करूंगा कि बिल्कुल भी ये चीज़ मत कीजिए. और दोनों की दोनों पैंटें फटी हुई निकली हैं. उसके बावजूद मैंने जब कुरियर वाले को फ़ोन किया तो कुरियर वाला बोलता है मेरा जो उखाड़ना उखाड़ लो, पुलिस स्टेशन जाओ, जहाँ जाना जाओ, कुछ नहीं कर सकते हमारा, ये हमारा रोज़ का काम है. और उसके बावजूद मैंने अपनी कोशिश करके पूरा पता लगाया, ये जितनी भी साइट्स हैं सब गुजरात की हैं. बस मेरा यही कहना है लोगों से कि आप भूल कर भी फेसबुक की कोई भी साइट पे ऑनलाइन मत मंगाइए. ये हाथ जोड़ के मेरी विनती है. सत श्री अकाल, जय महाराष्ट्र, जय हिंद.